केंद्र शासनाने 29 डिसेंबर 2016 रोजी अधिसूचनेनुसार परिवहन सर्व वर्गातील लावण्यात आलेल्या प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क रद्द करावा या मागणीसाठी जिल्ह्यातील विविध रिक्षा संघटनेच्या वतीनं शासन आणि प्रशासन यांना निवेदन सादर करण्यात आलं होतं. परंतु शासन दरबारी मागणीचा कोणताच विचार केला जात नसल्यानं आज संघटनेच्या वतीनं सांगली बसस्थानकाजवळ झेलभरो आंदोलन करण्यात आलंय. कृती समितीच्या वतीनं हे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. या आंदोलनाची दखल घेऊन राज्य सरकारनं त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलनाची व्याप्ती वाढवण्याचा निर्धार आज संघटनेच्या वतीनं करण्यात आलाय.
शौकत शेख, कृती समितीचा अध्यक्ष आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर 50 रुपये जे शासनाने दंड लावला आहे त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं आहे आणि जेलभरो केलेलं आहे. भावी काळात आम्ही परत पुन्हा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र एकत्र करून सर्व मोठे आंदोलन करणार आहे. ह्याच्यापूर्वी धरणे केले, मोर्चे काढले, परत आणि असे अनेक आंदोलने वेगवेगळ्या संघटनांनी केले, पण आता सर्व संघटना एकत्र येऊन आम्ही एक आंदोलन आज केलेलं आहे आणि ह्याच्यापुढे बंद उपोषणे असे आंदोलन आम्ही करणार आहोत, टप्प्याटप्प्याने करणार आहोत.